आता जाईल.
पूजा, पिवडीने कार्यक्रम केला.
काय केलं पोरे दे.
टिकल्या सांडल्या. तिने कपाट उघडलं, टिकली घेतली आणि खेळत बसली.
कृष्णाला कपडे घालस तर इकडे का?
पिहू, काय ग बाळा, काय काय काय? आणि दे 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 दे, कोण खवळ तुला? दे दे. कुठं लाव तुला? लाव का टिकली? टिकली लाव तुला.
हे
गोट घे, गोट घे बाळा. पिवड्या, गोट घे, गोट गोट घे. गोट कुठे येतं?
हे
ए दे की तिला, खवळते वय तिला.
हो किती आहे टिकली पडलेली. हो किती टिकल्या पाडल्या तिने.
तिला दे बरं. पूजा, पिहू, ए पिल्या, आऊ म्हणते माझं पिल्लू. ओट ओट ओक, इथं गोट येतं. हो को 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 धर धर.
हो म्हणजे तुम्ही सांगताय.
हो आलं माझं पिल्लू.
बर गुलाबी गुलाबी टिकली लावू आपण.
ओके ओके, इथं एक दुसरं आहे.
हा टिकली बी लागा.
पिहू, ए पिहू,
मग माझ्यासारखी टिकली, माझ्यासारखी
पिहू, <laughs> तिला टिकलीच पाहिजे.
हवा टिकली
तिला टिकली दे, टिकली दे, टिकली दे, टिकली दे.
हो बघ. अहो दिलेत की कपाळाला लावली.
कुठे कुठे टाकलो टाकलो टिकली बघू तुझी. वर बघ बाळा, वर बघ.
गुलाबी गुलाबी.
हिच्या नाकाला काय झालंय का?
अहो काय झालं काय माहिती, उतलं असेल काय खाल्लं म्हणजे.
काय ओतलं तू? ध्यान देते पोरांवर का नाही? हं?
लेकर काय बी खात्यात.
काय बी खात्यात. एक पिवड्या
फोडन द्यावं. हो का?
दर, दुसरा दुसरा गोट धर. ओके, तर काय काय बघ मम्मीचं उचक अजून. इकडे इकडे, ही टिकल्यांवर डोळा हिचा. टिकल्याच उचाकती या. एवढ्या ए एवढ्या पिऊ, काय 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 <laughs> पैजानच घेतला आता.
आता
काय होतंय कृष्णा तुझं? बसा नाही काय एवढ्या? तुझं बदाम लय भारी दिसतं. हिच्या का हे का द्वारा काढून टाक की दुसरा पूजा घे. काय का एवढ्या? ए तिकडं कुठं बाथरूम मध्ये?
पोरींनी पोरांनी तोडलं
पिहो काय केलं
तोडलं म्हणलं.
पिवड्या?
नव्हे
इकडे चल. द्या द्या पप्पाला द्या, पप्पाला द्या, ए पप्पाला द्या, पप्पाला द्या, हं?
हे असं.
द्या पप्पाला पैंजण द्या द्या.
हा लका मगाशी आलं होतं.
चला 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 चल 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 चल.
सागर, अरे कसं बसवलं होतं काय?
कबूतर दाखवतो, कबूतर दाखवतो. कबूतर बघा, कबूतर बघा. कुठे कबूतर? कबूतर कुठे? कावळा दिसतोय का पिवड्या? कबूतर दिसते का मला? ए पिवड्या, चल बाबा. हो हो, उडलं. हो, इकडे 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 पिवड्या, तो तो तिकडे उडून गेलं. टक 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 टक. ह्यो कबूतर दिसलं का? दिसलं कब कबूतर दिसलं का? दिसला? चल बाबा, तुझं नाक लय भरल्या. पूजा, हिचं नाक चाटून घे, आपलं पुसून घे. कुठे दरे?
बघू पिलू.
आव ग पिलो.
नाही हो, ती झाली.
चल कृष्ण, आपलं तुझ्या शाळेत जा.
शाळेत कशाला आता?
हं? उद्या
उद्या काय शाळेत काय कर?
चला. नाश्त्याला काय केलंय? कोण खाणार नाश्ता? कोण खाणार? आव ग आव ग आव ग मा पिल्लू, नो नो.
आज स्वयंपाक नाही केला.
आव ग माझं पिल्लू, नो. आव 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 ग आव ग.
पिलो.
हा, चल चल, घे म्हणते मला.
आज जेवायला नाही.
जेवाय नाही?
नाही, आज महाशिवरात्र.
काय साप राहू दे बाबा तिथं. चल, ते द्यायचंय जादूगरचा.
महाशिवरात्र.
चला, महाशिवरात्री का आज? महाशिवरात्री आज. आव ग आव ग.
पिऊन सध्या उपास.
चल, कुठं नेते मला काय माहिती, कुठं नेते? ए येणे मला खाली चालवले. पूजा, काय भानगडायची बघ. काय काय बाळा खाली? हम्म चल. हम्म चला, उतरा पायरे. अरे उतरायला शिकली की का पिवडे? उतरा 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 उतरा. अय्यो, पाऊल टाकतय पिल्लू माझं, पाऊल टाकतय. या बाप, अरे बापरे, लय लांब टाक. अरे बापरे. ए तू का बस कृष्ण, आम्ही पाऊल टाकतो. या बघ, पिवडी लय बाहेर पाऊल टाकते. या बघ,
ती बाहेर घेऊन जाईल रस्त्याला.
या बा. एक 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 एक. या बा. उतरली. You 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 you.
पूजा बादली आणि वरची खाली.
हा, you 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 you. या बाग. आला आला आला. आर पट्टा पडलं. कुठं न्यायचंय पण मला? थांब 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 थांब. कुठं आहे? कुठं जोड? कुठं कुठं पिऊ? कुठं पिवड्या? Where are you going? Butterfly, butterfly, where are you going? Butterfly, पिऊ. बांबड आलं, बांबड. चल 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 चल. बू बू बू. चल. झाला, चार्जिंग संपली जी.